मंडळी, महाविकास आघाडीत या महत्त्वपूर्ण मुद्द्यावरून उभी फूट, काँग्रेसचा ठाकरेंच्या शिवसेनेला विरोध. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात विविध घडामोडी घडत आहेत. त्यात महायुती आणि महाविकास आघाडी स्थापन झाल्यापासून त्यांच्यातील अंतर्गत मतभेद मतभेद दिसून येत आहेत. असे असताना आता विरोधी पक्षनेते पदावरून महाविकास आघाडीत नवा वाद सुरू झाला आहे. हे पद मिळवण्यासाठी शिवसेना पक्षाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र लिहिण्याचा निर्णय घेतलेला आहे. या पत्रावर ठाकरे गटाच्या सर्व आमदारांच्या स्वाक्षऱ्या असल्याची माहिती आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे विरोधी पक्षामध्ये सर्वाधिक आमदार आहेत. अशा परिस्थितीत विरोधी पक्षनेतेपद त्यांना मिळावे अशी ठाकरे गटाची मागणी आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे वीस आमदार निवडून आले आहेत. याच कारणास्तव ठाकरे गटाचे विरोधी पक्षपदावर दावा केला आहे. तथापि काँग्रेसकडे फक्त सोळा आमदार आहेत. असे असूनही विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदावर काँग्रेस दावा करत आहे. त्यांचा युक्तिवाद आहे की ठाकरे गटाचे अंबादास दानवे हे आधीच विधान परिषदेत विरोधी पक्षनेते आहेत. अशा परिस्थितीत विधानसभेतील विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेसला द्यावे. दोन्ही सभागृहांमध्ये एकाच पक्षाच्या विरोधी पक्षनेत्यावरून महाविकास आघाडीमध्ये वाद आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत समाविष्ट असलेल्या पक्षांना फक्त सेहेचाळीस जागा मिळाल्या. यामध्ये काँग्रेसला सोळा तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला दहा जागा मिळाल्या. याशिवाय शिवसेना पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या. पक्षाने महाराष्ट्रात वीस जागा जिंकल्या. यापूर्वी आघाडी सरकार पडल्यानंतर विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसकडे होते. नियमांनुसार विधानसभा किंवा लोकसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठी एकूण विधानसभेच्या जागांचा दहा टक्के जागा असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. यानुसार विरोधी पक्षनेते पदासाठी कोणत्याही पक्षाकडे किमान एकोणतीस जागा किमान एकोणतीस आमदार असले पाहिजेत. विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के आमदार असलेल्या पक्षाला विरोधी पक्षनेते पद देण्याची तरतूद आहे. राज्यातील पंधराव्या विधानसभेत एवढे संख्याबळ विरोधी बाकांवर असलेल्या एकाही पक्षाकडे नाही. मात्र निवडणुकीपूर्वी झालेल्या घडामोडी आघाडीमुळे त्यांच्याकडे एकत्रितपणे सेहेचाळीस सदस्य आहेत. त्यामुळे आता विरोधी पक्षनेता मिळण्याची शक्यता आहे. त्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.